पडता पडता वाचलो रे बाबा. हो, इथं माती लागली राव त्या आली फसिती सायकल चाललोय. आणि जो मी मिस्टर इंडियन हॅकरचं ते गोडाऊन आहे का म्हणजे. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळ सकाळी लवकर उठायचं होतं, पण आज कधी 8 वाजले समजलंच नाही. मंदिर जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मी मंदिरात थांबलो होतो रात्री आणि आपला 15000 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायकलने, आणि तुम्हाला तर माहितीच आहे. तर ठीक आहे, आज काय होतं बघूयात, व्हिडिओमध्ये राहा आणि पूर्ण ब्लॉग बघत जा. आणि काहीतरी नवीन दाखवण्याचा प्लॅन आहे. यूट्यूबरला भेटणार आहे, कोणत्या यूट्यूबरला भेटणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला लवकरात लवकर सांगून देईन. मित्रांनो सकाळ सकाळचं वातावरण बघा कसं मस्त झालं आहे, एकदम वातावरण झालं आहे मस्त. पण आपली वाट लागली म्हणजे <laughs> वाट लागली म्हणजे कसं माहिती आहे का, सकाळ सकाळी लवकर निघायचं होतं मला, सकाळ सकाळी लवकर उठायचं होतं, उशीर झाला. आता टेंट वगैरे सगळं नीट करतो, पाटकून आवरतो, नाश्ता बिष्टा काहीच करत नाही, मॅगी पिगी काहीच बनत नाही, बॅग लावल्यात मी दोन सध्या. लवकरात लवकर निघतो जेणेकरून आपलं लवकर अंतर कवर होईल. नाही तर कालच्यासारखं आपलं किलोमीटर कमी होऊ नये. काल 40 किलोमीटर झालं, परवा दिवशी काही 40च किलोमीटर झालं आहे. 2 दिवसामध्ये 80 किलोमीटर, जे की एकाच दिवसात 70 किलोमीटर व्हायला पाहिजे होतं. तर मित्रांनो बरं झालं, फायनली आपल्याला नशिबाने बाथरूम पण भेटतं. तर इथं तोंड वगैरे धुवून काढतो मी आता, मस्त ब्रश करतो आणि ब्रश झाल्यानंतर फायनली तोंड वगैरे धुतलं मित्रांनो मी. आता खाली बाथरूम आहे याच्या इथं, तर तोंड धुवून झालं आहे. आता आंघोळ बघू जमलं तर, काल तर केली आंघोळ, जर आज जर करणं झालं तर करू, तर ठीक आहे. तर निघणार मी. परत एकदा मी म्हणू शकतो, म्हणणार आहे, हिंदीमधून बोलतो. Hello guys, welcome back to another video. तो दोस्तों मैं अभी आपको पता नहीं होगा तो मैं बता सकता हूँ. तो यही साइकिल है, इससे मैं 15,000 किलोमीटर का प्रवास करता हूँ और आपके सपोर्ट की मुझे ज़्यादा ज़रूरत है, तो आप सपोर्ट करो. और जो लोगों को मराठी समझ में नहीं आती उनके लिए हिंदी में थोड़ा बहुत मैं बात कर सकता हूँ चालू चालू में, तो आप हिंदी में वीडियो समझो. तो ठीक है, मैं महाराष्ट्र का रहने वाला हूँ इसलिए मराठी बोलता हूँ. सब लोग आप हमारे फैंस जो हमारे फ्रेंड लोग हैं उनको मराठी ही समझ में आती है, हिंदी ज़्यादा समझ में नहीं आती. लेकिन आपके लिए मैं बीच बीच में हिंदी बोलता रहूँगा, आपके लिए बनाता रहूँगा हिंदी में वीडियो. तो मैं अभी रात को इधर स्टे किया था मैंने मंदिर में, वैष्णो देवी का मंदिर है. तो अभी निकलने वाले हैं, हमारी साइकिल रेडी है अभी. तो ठीक है दोस्तों, वीडियो पूरा देखो, वीडियो ट्रैवल का वीडियो रहता है मेरा. तो ठीक है, चलो लेट्स. मित्रांनो सगळी रेडी झाली, सायकल वगैरे सगळं सामान टाकलेलं आहे मस्तपैकी आहे, थोडं राहिलं तेवढं टाकून घेतो आणि निघणार मी थोड्याच वेळाने. फायनली मित्रांनो मी निघालेलो आहे, आपली सायकल रेडी केली आहे आणि मंदिराचं परत आता मी आता बाहेरून दर्शन घेतो देवीचं आपल्या. जय वैष्णव.
हाँ तो दोस्तों मैं अब रेडी हूँ. अभी बज चुके हैं 9:32, 9:32, 9:32 हो चुके हैं. तो चलो अभी निकलते हैं. सुबह का मस्त वातावरण लग चुका है मेरे को. अभी तोड़ के मोड़ के हिंदी बोल दूंगा मैं वैसे देखा जाए तो। तो चलो अभी मैं जा रहा हूँ दोस्तों जयपुर के लिए. तो जयपुर में हम मिलेंगे Mr INDIAN HACKER को. तो आप वीडियो पे बने रहे, देखेंगे आज मिलेंगे कि कल मिलेंगे कि परसों मिलेंगे कि मतलब मिलेंगे तो आज ही वैसे, लेकिन चलो देखते हैं क्या होता है क्या नहीं. दोस्तों Mr INDIAN HACKER नए नए यूट्यूबर को कितना सपोर्ट करता है और हमको वहाँ जाके क्या क्या मतलब क्या फेस करना पड़ेगा वो सब आपको हिंदी मतलब वीडियो में देखेंगे, वीडियो में पता चल जाएगा, इसलिए आप वीडियो पर बने रहे. देखते हैं. चलो Mr INDIAN HACKER K godown पे जाते हैं. गोडाउन जिधर Mr INDIAN HACKER सब एक्सपेरिमेंट करते हैं, सब करते हैं ना, वहाँ पे जाएंगे अब. वह इधर से तो बहुत दूर है वैसे, 100 किलोमीटर तक है. वैसे आज जाना होता है, आज तो जाएंगे वैसे, सोने ज़्यादा कम है, सोने है. तो चाय का दुकान मिल गया, अभी चाय लूँगा. वैसे पाण्याची बाटली पण भरून घेतो, आपल्याला पाणी पण लागेल. पाण्याची मित्रांनो हाच कप जे आहे ना आपल्याकडे 5 रुपयाला भेटतो. महाराष्ट्र में एक यही कप 5 रुपये को मिलता है, यहाँ पे इन्होंने 10 रुपये को दिया. ऐसा क्यों करते पता नहीं. दोस्तों हो चुका है हमारा चाय वाय पी के, अभी निकल चुके हैं हम अपनी ओर. अभी टोंक में हूँ मैं अभी फ़िलहाल. टोंक आप गूगल मैप पे सर्च कर लेना, टोंक राजस्थान, वहाँ से जयपुर कितना दूर है वो भी सर्च कर लेना. तो पूर्ण व्हिडिओ देखो. तर रताळ्यांनो मराठी माणसा ला आपल्या पुढं न्यायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी मला सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला. आता हिंदीमधून का बोलतोय मित्रांनो मी, सगळ्या लोकांना समजत नाही व्हिडिओ, सगळ्यांना कळला पाहिजे, सगळ्यांना मराठी माणसाला जर सगळ्यांपर्यंत पोहोचायचं असेल तर हिंदीमधून बोलावं लागतं. काही काही कमेंट करून करते तर की हिंदीमधून नको बोलू, मराठीमधून बोल असं तसं, पण ते भाषेचं काही नसतं, भाषा ही संवादासाठी असते. कळणार मला कमून जास्त दम लागायला लागला आज, पाहिल्यासारखं कालच्यासारखं सोपं जात नाही सायकल, गाराटली काय सायकल पण. जे ना इथं आंघोळीला सोय होती, पण इथं जे ना इथं करणार नाही मी सध्या आंघोळ, कारण सकाळ सकाळ एवढा गार अजून मारायचं गार आहे, एवढं सकाळ सकाळी आंघोळ नाही करायचं आपल्याला. देख सकते हैं दोस्तों जयपुर यहाँ से 89 किलोमीटर बता रहा है, अभी 89 किलोमीटर जाना है हमको. तो देखते हैं आगे जाते हैं, जा पाते हैं की नहीं. कम कोई ना, आज जास्तच पाय दुखायला लागलेत, मी रोज दुखत नसतात बरं का, वातावरणामुळे होतं का काय ते, पण आज थोडेसे जास्तच पाय दुखायला लागलेत, काय झालं काय नाही. ठीक आहे, सकाळ सकाळचा विषय आहे ना, जास्त म्हणजे लगेच सवय लागूस तर माझे जे ना माझे लवकरच गुडघे जाणार आहेत मला असं वाटतं. ह्या एवढे दुखत येतं भयानक.
लयच मग करतो होते मित्रांनो. पण आता पे मैं जा रहा था, भैया जी मिल गए. भैया जी आपका नाम
गोविंद.
और आपका?
खुशीराम।
वैसे कहाँ से आप? टोंक से?
टोंक से।
अच्छा अच्छा, यहाँ से जयपुर कितना दूर है?
यहाँ से जयपुर 60 किलोमीटर।
60?
हाँ।
अच्छा, अभी वहाँ से 89 किलोमीटर बता रहा था, लेकिन मैं
नहीं, जयपुर की सीमा 60 किलोमीटर से चालू हो जाएगी।
चालू हो जाएगी. अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है. तो क्या कहना चाहोगे? अभी दो लोग तो देख रहे हैं, बहुत महाराष्ट्र के लोग देख रहे हैं, वैसे तो पूरे लोग देख रहे हैं.
जी जी जी, बिल्कुल बढ़िया काम है यार ये।
हाँ जी, एक ही हाथ से सायकल चलाता हूँ, क्या कहना चाहोगे?
बहुत बहुत मौज है।
चालले तर अजून चहाच घेतलेला आहे मी, फक्त नाश्ता बिष्टा करावा लागेल काहीतरी, जेणेकरून एनर्जी येईल थोडीशी. इथं मला एक हॉटेल दिसलं, आता काहीतरी करतो, काहीतरी तर खावंच लागणार आहे ना. इथं लावावं लागेल सायकलला. हां, झाडापाशी लावतो म्हणजे काय होईल, मस्त लागेल एखादं. मित्रांनो आता जेवण वगैरे करतो. आता 11 वाजलेले तर जेवणच करतो, नाश्ता करून परत जेवण करायला थांबावं लागेल, जास्त वेळ जाईल. तो डायरेक्ट जेवण कर लेता हूँ अभी. तो देखते क्या होता है, अभी कौन सा खाना खाता हूँ, मतलब कौन सी भाजी लेता हूँ, सब कुछ आपको वीडियो में आ जाएगा रताळ्यांनो. तो तब तक आप वीडियो देखते रहो, देखते हैं आगे क्या होता है, कौन सा मतलब. अभी वहाँ पे जो है ना, इधर तिकडं त्या तिकडं झाडापाशी बा खाली सायकल लावली आहे तिकडं, आणि मी इकडं बसलेलो आहे. ठीक आहे, बघूत. दादा भाजी कौन कौन सा है? भाजी कौन कौन सा है? भाजी भाजी सब्जी कौन कौन सा है?
दाल है, बेसन गट्टा है, आलू मटर है,
अच्छा, आलू मटर दाल,
गोभी मटर है, गाजर मटर। 80 रुपये का ये।
हाँ रोटी लगा दो ना, रोटी और
रोटी सादा सुपड़ी।
साथ लगा दो, मतलब वो लगा के दो, क्या लगाते हो उसके ऊपर? हाँ वो लगा दो, ठीक है ठीक है, कोई बात नहीं. अभी खाना खा लेते पहले, तो खाना खाने के बाद निकलते. वैसे नाश्ता भी करने वाला था मैं डायरेक्ट तो, लेकिन नाश्ता नहीं करने वाला, क्योंकि नाश्ता अगर इधर नाश्ता किया तो आगे खाना तो खाना पड़ेगा, उसके लिए और टाइम लगेगा, इसकी वजह से डायरेक्ट मैं खाना खा लेता हूँ. हे बघा मित्रांनो, ही भाजी आहे दही मसाला हिला म्हणतात, आणि ही रोटी आहे. म्हणलं ही भाजी काय घेण्याचं कारण असं आहे की म्हणलं शरीराला कमीत कमी चांगली तरी, बाकी भाज्यामध्ये कसं असतं, हे मसाला जास्त असतो, हे असतो, तर बरं आहे बा आपलं दही म्हणल्यानंतर प्रोटीनयुक्त आहे.
वीडियो था मेरा, मतलब मेरे को भेजा था फोन कंपनी ने, और ये मैंने लॉन्च के टाइम में वीडियो बनाया था, उस पर भी मैं आपको दिखा देता हूँ।
दही लय दिवसातून खाल्लं बरं का मी, पण
33,000 व्यूज आए थे और सिर्फ।
लय दिवसातून दही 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 खाल्लेलं आहे. दही खाल्ल्यावर झोप येते पण तिथं. आता सायकल चालायची आपल्याला काय माहिती काय होतं. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे. जेवणासाठी मला लागलेले आहेत 120 रुपये. तर जे मी दुपारी जेवणार होतो, म्हणलं लवकरात लवकर जेवण करून घेऊ, म्हणजे काय होईल प्रवास चालू राहील. तसं ऊन जर कमी पडलं तर मी थांबणार नाही आहे, दमादमाने दमादमाने आपलं कवर करणार आहे अंतर. आणि जर ऊन जर लई जास्त पडलं तर नाही नाही थांबावं लागेल, कारण ऊन राजस्थानमध्ये मी सध्या काय आपल्या भारत महाराष्ट्रात नाही, आपल्या राजस्थानमध्ये ऊन जास्त असतं मित्रांनो, तुम्हाला तर माहीत असेल. तर ठीक आहे, चला आता इथं भरपूर गाड्या येतात बरं का जेवणासाठी. बघा ड्रायव्हर लोकांनी सगळे. फसली आपली सायकल, फसली फसली माती इथं कसं काय मातीमध्येच लागली काय ना.
यार चला, पडता पडता वाचलो रे बाबा. हो, इथं माती लागली राव आली फसती सायकल. तर चला निघालो मी. मित्रांनो हे बघा, मी तुम्हाला एक दाखवतो. ते बघा समोर डोंगर किती भारी दिसतोय, कसला भारी दिसतं. हा मित्रांनो, लय मोठा एक घोटाळा झाला राव. शेट, मी आत्ता पाहिलंय. मी जिकडे चाललोय का जयपूर साईडला मी चाललोय आणि जो मी मिस्टर इंडियन हॅकरचं ते गोडाऊन आहे का, म्हणजे ते लोकेशन आहे का, ते इकडं याला आहे जोधपूर साईडला नाही का. तर म्हणजे इकून मी मागं टोंकला जिथं म्हणजे मी तिथं स्टे केला होता का त्या साईडनी तिकून जायला पाहिजे होतं म्या, पण ते तसं आउट साईडला आहे. जिकडं आपण जम्मू साईडला, जम्मू काश्मीर साईडला जो रोड आहे का, हा रोड जम्मू काश्मीर साईडला जातो सरळ बरं का. हो समोरचा रोड पूर्ण. आणि मी जिथं थांबलोय ना, थांबलो होतो का, तिथून जे आउट साईडला जोधपूर साईडला रोड जातो. इथून 155 किलोमीटर आउट साईडला आहे. तर मी जर तिकडे आउट साईडला गेलो तर मला परत तिकडे यायला एक 8 दिवस जास्त लागते. आणि तिथं भेट होती का नाही ते एक महत्त्वाचं आहे, त्यासाठी मी ते कॅन्सल करतोय. मिस्टर इंडियन हॅकरकडे जायचं कॅन्सल करतोय मी ते एक कारणामुळं. शेट मला जायचं होतं राव, शेट. तसं मित्रांनो आपण कोणाला भेटण्याच्या आधी नाव नाही ठेवू शकत, म्हणजे कोणाला भेटायच्या आधी आपण डायरेक्ट म्हणू शकत नाही की ते भेटत नाही काही नाही. भेटू शकतो पण आपलं जाणं आपलं तिकडं आउटसाईडला थोडं बरोबर नाही वाटत मला. वैसे अगर मैं मिस्टर इंडियन हैकर के पास जाता तो मिल लेता, बात कर लेता, अगर वो मिलते तो. हो गया दिल का जुना गुजारा है. देखते हैं आगे चलो. अब तो रोल ये रेलवे रोड देखो, रेल्वे रेल्वे का पटरी ठॉय ठॉय. पुलावरून मी तसं इकडे येणार होतो, पण मी खालच्या साईडने घुसलो बरं का. खालच्या साईडने घुसल्यानंतर मला यामध्ये पटरी लागली आणि ही पटरी लागल्यामुळं मला डायरेक्ट तसं तिकून इकून परत मागून येऊन परत इकडे निघालो. जे आ गया rohitsharma पुल के नीचे, पुल के मतलब साइड राइट साइड में अभी लय मोकार फिरून यावं लागलंय मला, परत पुलाच्या खालून परत ह्या साईडला यावं लागलंय. आता ऊन लागायला लागलंय मित्रांनो, रताळ्यांनो बेकार. माझ्या मागून ऊन, माझ्या मागून सूर्य असल्यामुळं मला मागून ऊन लागत आहे. ठीक आहे, उन्हाचा सामना करीत करीत तुमचा rohitsharma चाललेला आहे भारत यात्रेसाठी, तर तेवढा सपोर्ट करून द्यावा. एक तास झाला आहे सारखी सायकल चालतोय, सारखी एक तास झाला बरं का. व्यवसाय कोणता माहिती आहे का मित्रांनो? शेळी पालन जास्त. म्हणजे मी जसं आलो आहे का तसं शेळ्याच बघतोय जास्त सांभाळणारे, हे उद्योग जास्त इकडं शेळी पालन. लई वेळापासून पाणी प्यायचं आहे, थांबा नाही मी पाणी प्यायला, सावली बघून थांबावं लागेल, ऊन लय पडलंय. मित्रांनो मला इथं थोडी सावली दिसली, म्हणलं थांबाव, आणि थांबलं थांबलं दम लागला मला, पाणी पण डायरेक्ट प्यायला येत नसतंय. दमलो कधी कधी लक्षात ठेवा, जास्त दम लागल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, प्रॉब्लेम येतो. मित्रांनो थोडं थांबलोय, बसलोय मस्त, तोंड धुवून काढलं, इथे एक पाण्याचा नळ होता, बाटली बिटली भरून घेतली आपली. तर ठीक आहे, आता ऊन लय कडक पडलंय, थोडं थांबव मला, निघतो परत. तर रताळ्यांनो सफर आपला चांगला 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 चालला आहे, त्या मानाने फक्त ऊन थोडंसं प्रॉब्लेम देतोय, बघ काही नाही, एकदम ओकेमध्ये चालू आहे. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईब करायचं बटन आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमेंट करून नक्की सांगत जा तुम्हाला काय पाहिजे, काय बघायचं आहे, कशा रिलेटेड व्हिडिओ बघायचे तर म्हणजे तसं आपण travelling करतोय जे, पण त्या travelling च्या दौरान म्हणजे त्याच्या याच्यामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट आवडते बुवा, हे सगळ्या गोष्टी मला कमेंट करून सांगत जा, जेणेकरून मी तुम्हाला दाखवीत जाईन, जेवढं माझ्या ज्यांनी दाखवणं होईल तेवढं. कारण जर एखादा स्पॉटमध्ये लागला आणि ते दाखवायला चालू केला का मग उशीर होतो, पण जर स्पॉट जर चांगला असेल तर उशीर झाला तरी काय अडचण नाही. मित्रांनो एक 10-15 मिनिट थांबल्यानंतर परत निघालेलो आहे मी. म्हणलं चला आता परत थांबलाय, जर लय वेळ जर थांबलं तर तसं थांबन परत. दोस्तों मैं यहाँ पे आया था और भैया जी मिल गए. भैया जी आपका नाम बताओ.
अमित कुमार।
अमित कुमार. भैया ने मेरा स्कैनर देखा और स्कैनर पे 50 रुपये डाल दिए. Thank you, धन्यवाद भैया जी. महाराष्ट्र के लोग और ऑल इंडिया आपको देख रहा है, क्या बोलना चाहोगे?
बहुत बहुत बढ़िया है भैया, आप ये भारत यात्रा कर रहे हो, बड़ी खुशी की बात है। मैं चाहता हूँ आप पूरी भारत यात्रा करो और बढ़िया से कुशल तरह से आपके घर पहुँचो।
हाँ जी, धन्यवाद धन्यवाद, अच्छा लगा आपसे मिल के, आपने जो मदद करी वो अच्छी अच्छी बात है, धन्यवाद, बहुत अच्छा लगा. ठीक आहे मित्रांनो, राजस्थानमध्ये पण लोक खूप मदत करतात. ते आले, त्यांनी पाहिलं, मला थांबवलं आणि मस्त वाटलं. त्यांनी 50 रुपये पण दिले, स्कॅनरला मारले, स्कॅनर पाहताच तर छान वाटतं. राजस्थानचे काही लोक एकदम मस्त आहेत, एकदम स्वभाव एकदम मस्त चांगला आहे त्यांचा. बहुत अच्छा, मतलब अच्छा लगता है जो राजस्थान के लोग यहाँ पे मतलब मुझे मदद करते हैं और मोटिवेशन का काम, मोटिवेशन मिलता है बहुत मुझे भी और मुझसे भी आपको मोटिवेशन शायद मिलता होगा. तर मित्रांनो राजस्थानमध्ये जे आहे ना इथून पुढे जास्त कडक कडक ऊन पडायला लागलं आहे. मी एक दोन दिवसापासून पाहतो ना तर उन्हाचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. राजस्थान के मैं जो है ना पूर्व के भाग में हूँ, मतलब पूर्वाच्या साईडला आहे मी राजस्थानच्या. आणि इस साइड में जो है ना ज़्यादा मतलब हरा भरा रहता है, पानी वगैरह होता है इस साइड में. अपन जब राजस्थान के साइड में पाकिस्तान बॉर्डर के साइड में जाओगे ना तब सब व्हाईट रेती, पांढरी पांढरी माती नसते कधी, ते आपण बघत होतो बघा राजस्थानमध्ये जास्तीत जास्त, तर ती त्या पाकिस्तानच्या बॉर्डरच्या साईडला आहे. मित्रांनो इथं थांबलो होतो एका जागेवर, मॅगीचे पॅकेट घेतले दोन दोन 10-10 रुपयाचे, 20 रुपयाचे घेतले तर, कारण मॅगी संपली होती माझी. यार पण कधीची होती भैया, ये कब खतम तो नहीं हुआ इसका एक्सपायर? का बघा बरं झालं लवकर पाहिलं, एक्सपायर झाली होती बरं का मॅगी, मी घेतली नाही, त्यांना परत दिली मागं, म्हणलं नको बाबा परत दुसरी घेता येईल. पण एक्सपायर 2025च्या फेब्रुवारीमधली 3 तारीख, म्हणजे गेलेली 3 तारीख. चला निघालो मित्रांनो, पुढून जे ना एक बायपास आहे राईट साईडला जायला, तर त्या जागेवर आपल्याला जायचं. मी गुगल मॅपला पाहिलं आत्ताच, आपल्याला राईटला जायचं आहे. तर जयपूर आहे पुढं, समोर गेल्यानंतर जयपूर लागत आहे. सिटीमध्ये जायचं नाही आपल्याला, सिटीमध्ये जाऊन उपयोग नाही, सिटीमध्ये जाऊन काय उपयोग नाही. तर ठीक आहे चला, ठीक आहे चला.
त्या साईडने पलीकडून होतो मी आधी स्टार्टिंगला, आता पुलाच्या ह्या साईडला यावं लागलं आहे. मित्रांनो हा तो रोड आहे. चला हे जो रोड आहे ना, हे जो रोड शांत रोड आहे, मस्त टेन्शन ना फेन्शन दम्मा आणि चाललो आहे आता. इकडून आलो आहे बरं का मी, पण आता इकडून एक प्रॉब्लेम आहे जाणार आहे मला, आंघोळीचा प्रॉब्लेम मेन. तिकडं कसं हायवेला हॉटेल आपल्या लाईनच्या ज्या गाड्या चालतात ना त्यांसाठी सेवा करून ठेवली होती सुविधा. इकडं काय, इकडं गावाच्या ठिकाणी बघू काय होतं काय नाही सांग. तर मित्रांनो इथं थांबलो होतो मी, म्हणलं मॅगीचे पॅकेट घेतो. किराणा दुकान 2 पॅकेट घेतलेले इथं. आता याची एक्सपायरी डेट बघतो मी आता 2027 पर्यंत आहे, काय अडचण नाही. मित्रांनो हायवे सोडला बरं का आपण मस्त. पण एकूण जे आहे ना एक प्रॉब्लेम असा आहे की इथून रोड खराब आहेत, आपल्या सायकलला प्रॉब्लेम नाही, बाकी मग काहीच नाही भाऊ. दुसरं मला त्याचाच भ्या वाटायला लागलं आहे. मग तो 5 मिनिट इथं बघतो काही बॅगमध्ये आहे का आपल्या खायला बिस्किट वगैरे. आपल्याकडे एक चिप्सचं पाकिट होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिस्किटाचा पुडा होता माझ्याकडं. महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना कधी पण बॅगमध्ये जे आहे ना थोडंफार काहीतरी खायला ठेवत जा, कारण कधी कोणती वेळ येईन, कधी दुकान नसतं आसपास. चला मित्रांनो परत निघलेलो आहे मी, नाश्ता बिश्ता करके मैं फिर से निकल गया. नाश्ता मतलब बिस्किट, एक बिस्किट का पुड़ा और एक वेफर्स, उससे मुझे बहुत एनर्जी आ चुकी है अभी. भाग आहे हो पूर्ण गावासारखा, पूर्ण गाव म्हणजे गावंढळ भाग आहे सगळं. मित्रांनो हे बघू शकता, तुम्हाला एक मजा दाखवतो. इकडं बघा, इकडं कसं वातावरण आहे, पूर्ण दुष्काळ पडल्यासारखं आहे ना, पूर्ण दुष्काळ आहे का नाही. आणि इकडं बघा, हे बघा एवढा बदल आहे बुवा आता इथं. कम काय नाही दमल्यावर लय वाटत आहे राव, लय दमल्यासारखं वाटायला लागलं आज, लय दम. म्हणजे आज नाही का किलोमीटर पण भरपूर किलो कवर केलं आहे. आणि आज असं थोडंसं थकान, आज थोडी थकान महसूस हो रही है, लयच भयानक अंग दुखत आहे, काय सांगावं तुम्हाला रताळे हो. फिरून यावं लागलं मला. इथे एक थोडं चहाच हॉटेल आहे, थोडं थांबवतो 5 मिनटं आणि निघतो परत, कारण अंग एवढं भयान दुखत आहे. ओम नमः शिवाय. बापरे, एक बिस्किट दो, एक चाय दो. आज ना लय बेकार दमलोय मित्रांनो. सायकल तिकडे लावली आणि थोडा चहा घेतो, इथं थांबायला जागा होती म्हणलं. खातोय सध्या मी कुरकुरं चहा घेतो मित्रांनो. आता जयपूरला जायचं कॅन्सल करून इकडून मधून घुसलो, कारण जयपूरला जर गेला असतो का मग तर आलंच लय बेकार झालं असते. आता एवढं आहे बरं का, रात्रीला स्टे केला असता पण यायला उशीर लागला असता. निघालेलो आहे परत मी. आपल्या गोप्रोला चार्जिंग कमी आहे, तर बघू कुठं थांबतोय कुठं. मित्रांनो या साईडला एक मंदिर आहे तिकडं, तर त्या मंदिराकडे जायचं आहे मला, कारण मला अपेक्षा म्हणजे माझी ताकदच नाही राहिली पुढं जायची. तशी ताकद आहे बरं का, पण पुढं मंदिर भेटतं का नाही ते एक महत्त्वाचं आहे. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ जमाने. ओके का, तिकडूनच जायला पाहिजे होतं. आउट साईड परत मागं चाललो आहे. आलो आहे मित्रांनो मंदिराच्या जवळ. मंदिर कोण इकडं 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 इकडं, चलो चलो बघू आपण इथं कोण आहे ते बघूया आता विचारून. आलो तुम्ही आणि हे दोन जण भेटले मला, हे एक आणि एक. ठीक है, तो थोड़ा सा बता दोगे आप इधर का? आप स्कूल में जाते हो? कितवी में हो?
छठी में।
छठी में. आता मित्रांनो हे बघा इथं ग्राउंडच ग्राउंड आहे मुकार, इथं थांबायला तर काही अडचणच नाही कुठं, पण मस्त रात्री झोपायला सोय आहे. पर खाने का कैसा करूँगा फिर मैं रात को, ये बात है. खाने का इधर होटल तो नहीं है ना नियर बाय? वैसे यहाँ पे मिल जाएगा गुरु को क्या बोले थे आप अभी इधर? अच्छा, कौन रहता है यहाँ पे? पुजारी. रात को इधर. और लाइट नहीं क्या अभी? अच्छा ठीक आहे, आतमध्ये सायकल घेतो मी आता. आतमध्ये सायकल घेतल्यानंतर टेंट लावतो. आणि नो टेंट लावायला जागा किती भारी बघा. बघ सगळं सामान वगैरे आतमध्ये टाकतो आता मस्तपैकी. मित्रांनो मोर बघा, मोर एवढ्या एवढ्या जवळून मोर मला बघायला भेटला बघा. मत जाएगा, चला के जाएगा वो, चला जाएगा. यार तिकडं बघा ना केवढं आहे ते.
एवढ्या जवळून कधी मोर पाहिला का तुम्ही? एवढ्या जवळून कधी पाहिला? कधीच नाही ना. तुम्हाला दाखवता बघ. काय मोर आहे. मित्रांनो, आल्यापासून जिथे भूकच लागायला लागली मला, काही कळानाच मिळ. तर आल्या आल्या मी जे ना डायरेक्ट मॅगी केली बघा. आल्या आल्याच थोडा टेंट वगैरे लावला, सायकल वगैरे व्यवस्थित सामान वगैरे आतमध्ये टाकल्यानंतर लगेच मॅगी बनवली. कमीत कमी नाश्ता होऊन जाईल माझा, जेवणाचं बघू. हनुमंतराया समजून घेतात मला, कारण मी सकाळ धरून दमलेलो आहे. त्यांचं दर्शन वगैरे घेतलंय, पण आता मला आरतीला जायची गरज नाही असं वाटू राहिलं मला. तर फायनली मित्रांनो, तुम्ही जसं की मंदिराचा टूर पाहिला आहे सगळा, आणि मी आता 7:30 वाजत आले तर 8 वाजत आले तर सॉरी 8:30 वाजत आले सॉरी. आणि 8:30 वाजता मी आता आतमध्ये बसलो आहे. आणि आता एक भैया भेटले होते, तर तुम्ही दादांनी बघा मला काय आणून दिलं आहे. एक ही भाजी आहे, ही रोटी आहे, आणि खूप मस्त वाटलं. दादांनी मदत केली. म्हणजे राजस्थानमध्ये ऑलरेडी मी पण आपलं जयपूरच्या साईडला आहे, आणि जयपूरच्या पुढं जे आहे ना, इथून पुढं मित्रांनो असे स्पॉट खूप भारी भारी मंदिर, खूप भारी भारी ठिकाण हे पूर्ण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर उद्याचा ब्लॉग मिस नका करू. आजचा ब्लॉग पूर्ण पाहिला असेल तर धन्यवाद. कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ हा. लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर, शेअर करा, आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. खाली इथपर्यंत सपोर्ट केला मित्रांनो, इथून पुढं पण सपोर्ट करा, आणि खरंच नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो. जेवण वगैरे झालं माझं आत्ताच. अभी मैंने खाना खाया है, भैया जी ने खाना लाया था, अभी दूध पी रहे भैया जी ने मुझे दूध भी पिलाया. यहाँ पे जो है ना, यहाँ पे गैस वगैरह होता है, और भैया जी कभी कभी यहाँ पे मंदिर में रहते हैं. तो भैया जी आपका नाम बताओ.
आर्यन मीणा.
आर्यन मीना. आपका?
सूरज शर्मा.
सूरज शर्मा और मैं rohitsharma, मतलब महाराष्ट्र के लोग मुझे rohitsharma बुलाते हैं. तर आता दूध वगैरे घेतो मित्रांनो, आणि दादांनी खरंच खूप मदत केली माझी, बहुत मतलब ज़्यादा मदद कर दी भैया ने, दोनों दोनों ने भी. अभी मैं जब यहाँ आया था मुझे लगा कि कोई यहाँ पे नहीं है, तो भैया जी मुझे थोड़ी देर बाद मिले, उन्होंने मुझे खाना लाया, खाना हो गया. अभी खाना खा के मैं इधर बैठा था, तो भैया ने दूध भी पिलाया, तो बहुत अच्छा लगा. तो देखते आगे क्या होता है. अभी मैं थोड़ी देर में वीडियो एडिट करने के लिए लूँगा, अभी तो मोबाइल चार्जिंग कर लूँगा पहले, यहाँ से चार्जिंग होने के बाद वीडियो एडिट कर लूँगा.